तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत उपवासाचे दोन प्रकारचे थालीपीठं. तर हे पहा, आपण इथे हे थालीपीठ लाल भोपळ्यापासून बनवलेले आहेत. तर मी हे गोड थालीपीठ, त्यानंतर हे तिखट थालीपीठ, तर हे तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असं झालेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला तर मग आपण इथे साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे एक वाटी भरून असा लाल भोपळा किसून घेतलेला आहे. पाऊण वाटी असं भगरीचं पीठ, त्यानंतर एक छोटा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे. त्यानंतर पाच ते सहा इथे मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचूनही घेऊ शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ, म्हणजे मी half T B S P एवढं इथे मीठ घेतलेलं आहे. तर आपण इथे सुरुवातीला किसून घेतलेला लाल भोपळा ॲड करून घेऊया. त्यानंतर भगरीचं पीठ, भगरीचं पीठ तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. त्यानंतर उकडलेला बटाटा, मी इथे मिरची थोडीशी कट करून घेतलेली आहे, तुम्ही अगदी ठेचून टाकली तरीही चालेल किंवा मग तुम्ही इथे जिरे कोथिंबीर खात असाल तर तेही ॲड करू शकता. त्यानंतर तर आपण ह्या जिन्नस छान अशा मळून घेऊया, अगदी एकजीव असं होईपर्यंत बिलकुलही पाण्याचा वापर न करता. आपल्या ह्या भोपळ्याला थोडंसं मीठ ॲड केल्यामुळे पाणी सुटतं. तर इथे थोडंफार तुम्हाला पीठ कमी जास्त असं लागू शकतं. तर हे पहा, तुम्ही जर हे पीठ घरी मिक्सरवर काढलेलं असेल तर थोडंसं असं ताकामध्ये भिजत घालायचं आहे. अगदी दोन ते तीन चमचे ताक टाकून अगोदर पीठ भिजत घातलं की ते पीठ छान असं फुलल्या जातं. मग आपण जेव्हा थालीपीठ बनवतो तेव्हा आपलं थालीपीठ असं कच्चं कच्चं लागत नाही. तर मी हे पीठ गिरणीमधून दळून आणलेलं आहे, त्यामुळे मी इथे हे पीठ भिजू घातलेलं नाही, हे पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुमचं थालीपीठ अगदी छान होणार आहे. तर मला इथे दोन चमचे मी पीठ पुन्हा ॲड करून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. तर आपलं इथे पीठ मळून तयार आहे. आपण हे पाच मिनटं रेस्टसाठी बाजूला ठेवून देऊया. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, खूप जास्त वेळ ठेवलं तर खूप जास्त असं पातळ होतं. तर हे पहा, पाच मिनटानंतर आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे, थोडंसं पातळही झालेलं आहे, पण यामध्ये आपण इथे पीठ ॲड करायचं नाही आहे. तर मी इथे खाली कॉटनचा कपडा घेतलेला आहे. सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपण जेव्हा थालीपीठ तव्यावरती टाकतो त्यावेळेस ते पटकन असं सुटल्या जातं. तर पूर्ण कॉटनचा कपडा मी इथे ओला करून घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती मोठा किंवा छोटा असं थालीपीठ बनवायचं आहे त्या आकारात आपण उंडा काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा असा हातही लावायचा आहे, म्हणजे पीठ आपलं हाताला चिकटत नाही. तर मी इथे थालीपीठ भाजून घेण्यासाठी पॅनचा वापर करत आहे. तुम्ही अगदी घरी लोखंडी तव्यावरही थालीपीठ भाजून घेऊ शकता. सुरुवातीला मी इथे थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामुळे थालीपीठाची चव अगदी छान अशी येते. तर हे पहा, आपलं इथे थालीपीठ अगदी छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुठेही तुटलं वगैरे नाही. तर अशा प्रकारे मी वरतूनही थोडंसं तेल लावून घेत आहे आणि छान असं आपण क्रिस्पी होईपर्यंत थालीपीठ भाजून घेऊया. तर हे पहा, आपलं इथे थालीपीठ तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळे थालीपीठ बनवून घेऊया.
तर हे पहा, आपले इथे तिखट असे थालीपीठ तयार आहेत. त्यानंतर आपण इथे गोड थालीपीठ तयार करून घेऊया. तर आपण इथे गोड थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला गॅसवर पॅन ठेव. तर आपण इथे पॅनमध्ये दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी भरून असा लाल भोपळ्याचा किस घेतलेला आहे, तो आपण इथे छान असा फ्राय करून घेणार आहोत. तर आपण जेव्हा लाल भोपळ्याचं थालीपीठ करणार आहोत तेव्हा मी हा लाल भोपळ्याचा किस हाताने थोडासा पिळून घेतलेला आहे. पण जेव्हा आपण तिखट थालीपीठ बनवलं त्यावेळेस आपण लाल भोपळ्याचा किस बिलकुलही पिळून घेतलेला नाही. अगदी थोडासा आपण हे लाल भोपळ्याचा किस फ्राय करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे सारखं असं हलवत ठेवून आपण हा किस फ्राय करूया. तर आपण किस परतून घेतल्यानंतर हे पहा, त्याची क्वांटिटीही कमी झालेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ ॲड करून घेऊया. तर मी इथे एक कप एवढा लाल भोपळा घेतलेला आहे, त्यावेळेस अर्धा कप एवढा गूळ ॲड केलेला आहे. तुम्ही वाटीने अगदी कोणतंही प्रमाण घेऊ शकता. म्हणजे एक वाटी लाल भोपळ्याचा किस घेतला तर अर्धी वाटी गूळ ॲड करायचा आहे. तर मी इथे गूळ ॲड केल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि फक्त आपल्याला हे गरम भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस चालू ठेवला तर त्याची चाशणी असा प्रकार येऊन जाईल आणि आपले थालीपीठ खूप जास्त असे कडक होतील. त्यामुळे मी फक्त गुळाचं इथे पाणी तयार करून घेणार आहे. तर हे पहा, फक्त मिक्स केल्यानंतर आपण हे बाजूला ठेवून थंड करून घेऊया. आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. तर आपण हे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण इथे उकडलेला किसून घेतलेला बटाटा ॲड करत आहोत. तर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केला तरीही चालेल, पण टेस्ट थोडीशी वेगळी अशी छान येते, त्यामुळे मी इथे बटाटा ॲड करून घेणार आहे. त्यानंतर अगदी थोडंसं असं मीठ आपण इथे ॲड करून घेऊया. गोडाचा पदार्थ म्हटलं त्यामध्ये मीठ थोडंसं ॲड केलं की त्याची चव अगदी दुप्पट अशी होते. तर अगदी थोडंसं असं मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही जर हे उपवासाला बनवत नसाल तर तुम्ही इथे थोडीशी जायफळ पावडर, विलायची पावडर ॲड केली तरीही. त्यानंतर मी इथे एक कप एवढं भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक कप आपण बटाट्याचा किस घेतो, अर्धा कप गूळ घेतो, तेव्हा एक कप भगरीचं पीठ अगदी प्रमाण योग्य असं होतं. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही इथे अगदी गव्हाचं पीठ ॲड केलं तरीही चालेल. तर हे पहा, मिश्रण अगदी पातळ झालेलं आहे. त्यानंतर मी इथे राहिलेलं सर्व पीठ ॲड करून घेत आहे आणि छान असा आपण याचा गोळा तयार करून घेऊया. तर हे पहा, आपला इथे याचा छान असा गोळा तयार करून झालेला आहे. आपण हे तिखट जेव्हा थालीपीठाचं पीठ बनवलं त्यावेळेस ते पातळ होतं, तर हे पीठ पातळ होत नाही आहे, असंच राहतं. तर आपण हे पाच ते दहा मिनटं बाजूला रेस्ट करायला ठेवून देऊया. तर पाच ते दहा मिनटानंतर आपण इथे पोळपाट घेतलेला आहे, त्यावर कॉटनचा कपडा घेतलेला आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ तव्यावर टाकताना पटकन असं उलटल्या जातं. तर हे पहा, मी इथे अगदी छोटे छोटे असे थालीपीठ बनवून घेणार आहे. अशा प्रकारे हातावर छान गोळा तयार करून घ्यायचा आणि याचं थालीपीठ बनवून घ्यायचं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटं किंवा मोठं याचं थालीपीठ बनवून घेऊ शकता.
तर हे पहा, आपलं इथे थालीपीठ बनवून तयार आहे. खूप जास्त पातळ बनवायचं नाही, तर आपण हे भाजून घेऊया. तर मी सुरुवातीला पॅनवर थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला थोडंसं तूप असलं की गोडाचा पदार्थ अगदी छान असा होतो. थालीपीठ जर थोडंसं कपड्याला असं चिकटत आहे असं वाटत असेल तर कपड्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकायचा, थालीपीठ पटकन असं निघतं. तर आपण हे थालीपीठ छान असं भाजून घेऊया. तुम्हाला जर आपल्या या चॅनलवरील रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर हे पहा, मी इथे साईडने थोडंसं तूपही सोडून घेतलेलं आहे आणि आपण अगदी छान असं थालीपीठ हे भाजून घेणार आहोत. तर आपण हे सुरुवातीला लाल भोपळा परतून घेतलेला आहे, तो यासाठी की आपण खूप जास्त वेळ असं थालीपीठ भाजवायला लागलो तर त्यावेळेस ते थालीपीठ करपल्या जातं आणि छान असं भाजत नाही, त्याची टेस्टही चेंज होते. तर सुरुवातीला आपण भोपळा तळून घेण्याचं कारण हेच की अगदी पटकन असं आपलं थालीपीठ तयार होतं. तर हे पहा, आपले इथे गोड थालीपीठही तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही तुपासोबत हे सर्व करू शकता. तर हे पहा, अशाच प्रकारे आपण इथे सर्व थालीपीठ तयार करून घेतलेले आहे.